शिवसेना आणि सक्करसाथ मित्रमंडळीतील एक अविभाज्य व्यक्तिमत्व, कट्टर शिवसैनिक, प्रत्येक परिस्थितीत खांद्याला खांदा लावून समोर येणारा, कोविड पसरला असताना देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोविड रुग्णांना एक हात मदतीचा या कार्याला हातभार लावणारे पृथ्वीराज सिंग मुणोत यांना सोमवारी संपूर्ण मित्रमंडळी आणि व्यापारी वर्ग तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांनी अतिशय भावूक आणि अतिशय दाटून आलेल्या कंठातून शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी अनेकांचे डोळे पाणावलेले होते. काही गोष्टी या शब्दातून व्यक्त न करता त्यांचा सोमवारी अखेरचा निरोप घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ईश्वर त्यांच्या पुण्य आत्म्याला शांती प्रदान करो आणि या कठीण परिस्थितीतून आणि दुःखाच्या लाटेतून त्यांच्या संपूर्ण परिवाराला लढण्याची ताकद देवो, हीच पुनश्च ईश्वरचरणी प्रार्थना. उपस्थितांमध्ये गोविंद सोमानी, अध्यक्ष गेट मर्चंट, किसन व्यास, अध्यक्ष मेटल मर्चंट, हिमेश श्रॉफ, सराफा बाजार, अजय तीनखेडे, अध्यक्ष सुवर्णकार संघ सराफा, शिवसेना जिल्हाप्रमुख दिनेश बुब, श्याम देशमुख, जिल्हाप्रमुख शिवसेना, सुनील खराटे, जिल्हाप्रमुख शिवसेना सह संपर्क प्रमुख शिवसेना प्रवीण हरमकर, माजी नगरसेवक दीपक मदनेकर, माजी उपमहापौर रामजी सोळंके, सतीश शर्मा, संजय मंत्री, आशिष मंत्री, रंजन महाजन, संजय पाटील, रोशन मानका, राजू हेरे, अभिजित वडनेरे, आनंद सोलंकी, प्रमोद वानखडे, रमेश गुरमाळे, गौतम संकलेचा, गोपाल दायमा, विनोद लड्डा, उदित शर्मा, मिक्की डाबी, घनश्याम ओझा, अशोक गादर याशिवाय शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि समस्त व्यापारी वर्ग तसेच मित्रमंडळीतील समस्त मित्रपरिवार उपस्थित होते.
सक्करसाथ मित्र मंडली के हमारे सदस्य, सक्करसाथ मित्र मंडली की एक तरफ से लाइफ लाइन पप्पू हमारे बीच नहीं रहा, ये हमारे लिए बहुत क्षति हुई हुई है पप्पू से। मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि पप्पू को, उसकी आत्मा को शांति दे और उसके परिवार को ये दुख सहन करने की शक्ति दे। क्षति तो अब भरपूर नहीं हो सकती, ऊपर वाले के आगे किसी का जोर नहीं है। वह भगवान से यही प्रार्थना।
Bureau report, Vidarbha news, Amravati.